नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर येत्या सहा सप्टेंबर वार शनिवार या दिवशी आलेली आहे अनंत चतुर्दशी. या दिवशी गणपतीचे विसर्जन केले जाते. तर पहा, यंदा सत्तावीस ऑगस्ट बुधवारी गणपती बाप्पाचे आगमन सर्वांच्या घरामध्ये झालेले होते. म्हणून या अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्या घरामध्ये असा एक प्रभावी उपाय करायचा आहे. तर हा उपाय केल्याने सर्व दारिद्र्य घरातील दूर होते, घरात सुख संपत्तीही येऊ लागते. म्हणून हा उपाय तुम्ही अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही करू शकता. तर पहा हा उपाय. तर हा उपाय वाटीभर मसुराच्या डाळीचा आहे. कोणत्याही कारणास्तव उपास नाही केला किंवा काहीही नाही करणं जमत असेल तरीही चालेल, पण हा उपाय केल्याने सर्व कठीणातील कठीण समस्या ह्या लवकर दूर होतील. तुझ्यावर जळणाऱ्या लोकांना देव धडा शिकवेल. आज गणपती बाप्पा तुला मोठे फळ देईल. रुसलेली लक्ष्मी स्वतः तुझ्या घरी चालत येईल. कुटुंबावर येणारं संकटही टळेल. ज्यांनी तुझ्या आयुष्याचं वाटोळं केलेलं आहे त्यांना देव आज चांगलाच धडा शिकवणार आहे. जे मागाल ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. अनंत चतुर्दशी कधी आहे? तर अनंत चतुर्दशी सहा सप्टेंबर सकाळी तीन वाजून चौदा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ही तिथी सात सप्टेंबरला मध्यरात्री एक वाजून एक्केचाळीस मिनिटांनी ही तिथी संपणार आहे. तर उदय तिथीनुसार सूर्याने बघितलेली तिथी आहे ती म्हणजे सहा सप्टेंबरला अनंत चतुर्दशी आहे. या दिवशी आपल्याला ही तिथी साजरी करायची आहे. या दिवशी गणपतीचं विसर्जन करायचं आहे. तर विसर्जनाचा जो वेळ आहे, जी योग्य वेळ आहे, तर सकाळी सात वाजून छत्तीस ते नऊ वाजून दहा मिनिटापर्यंत आहे व अमृतकाळ जो आहे हा दुपारी तीन वाजून एकोणतीस मिनिटे ते पाच वाजून एकतीस मिनिटापर्यंत राहणार आहे. म्हणून हा उपाय करताना आपल्या सगळ्या घरामध्ये हा उपाय करू शकता. हा उपाय करताना आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा माता लक्ष्मी घरामध्ये येते त्यावेळेमध्ये हा उपाय करायचा आहे. तर पहा, हा उपाय आपल्याला का करायचा आहे? तर आपल्या जीवनातील एकशे एक दारिद्र्य दूर व्हावे, लक्ष्मी तुमच्या घरात स्थिर राहावी, यामुळे तुमच्या घरात लक्ष्मी येण्याचे मार्ग जे आहे ते मोकळे होतील. तर या अनंत चतुर्दशीच्या दिवशी पौर्णिमेचा प्रारंभसुद्धा होणार आहे. तर या मसूरच्या डाळीचा उपाय कसा करायचा आहे? या डाळीला दारिद्र्यनाशक डाळ म्हणून ओळखले जाते व जीवनातील नकळत कळत दारिद्र्य, दुःख, पापे हे सर्व संपणार आहे. तर तर गणपतीचा आशीर्वाद हा संपूर्ण कुटुंबावर होणार आहे. तर गणपती बाप्पाला बुद्धीचे व ज्ञानाचे देवता म्हटलं जाते व सर्व संकटाचा नाश करणारे देवता म्हणून ओळखले जाते. म्हणून गणपतीची पूजा व सेवा केली तर सर्व सुख संपत्ती घरात चहूबाजूने पैसा आकर्षित होईल व सर्व दुःख संकट दूर होतात. तर हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, कसा करायचा आहे, कोणत्या पद्धतीने करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, ही जी तिथी आहे ही खूप महत्त्वाची आणि श्रेष्ठ म्हटली गेलेली आहे. दहा दिवस गणपतीला हा दिवस जो आहे हा समर्पित केला जातो, म्हणून ही तिथी खूप खास म्हटली जाते. म्हणून या दहा दिवसामध्ये आपल्या संपूर्ण कुटुंबावर गणपती तत्व हे जागृत अवस्थेत असते. म्हणून घरातील महिलांनी हा उपाय केला तर सर्वांना, पतींना, मुलांना भरभरून सुख लाभत असते, कारण सर्वांच्या घरामध्ये सकारात्मक लहरी प्राप्त होतात. जिथे गणपती आहे तिथलं वातावरण नेहमी आनंदी उत्साह राहत असते. म्हणून या दिवसामध्ये आपण हा उपाय केला तर शंभर टक्के सर्व लोकांचा त्रास हा तुम्हाला होणार नाही. पहा, हे दहा दिवस खूप खास म्हटले जाते, म्हणून अनंत चतुर्दशीपर्यंत हा उपाय खूप प्रभावी ठरत असतो. पहा, सर्व घरात सकाळ संध्याकाळ मुलांकडून अथर्वशीर्षाचे पठण जर तुम्ही करून घेतलं एक वेळा तर नक्की मुलांची भरभरून यशप्राप्ती होत असते. म्हणून या सेवेमध्ये म्हणून आपणही या सेवेमध्ये रुजू व्हावे, यामुळे मुलांवर व त्यांच्या अभ्यासामध्ये भरभरून यश मिळेल. तर पहा, आपल्या घरात कर्ज जास्त वाढलेलं आहे, तुम्ही भरपूर मेहनत कष्ट करत आहात व दुसऱ्यांचा त्रास तुम्ही सहन करत असाल व घरात जर पैसा येत असेल पण तो घरात टिकत नसेल, तो काही कारणास्तव घरातून जात असेल व तुमच्या मनात काही इच्छा असेल ती पूर्ण व्हावी, लक्ष्मी घरात टिकावी व घरात धन धान्य ऐश्वर वैभव सगळं काही मिळावं तर या दहा दिवसामध्ये तुम्ही जे मागाल ती इच्छा पूर्ण होणार आहे. तर पहा, बरेच घरामध्ये या दिवसात खूप वादविवाद होत असतात पती पत्नीमध्ये, त्यांचा प्रभाव हा मुलांबरोबर होत असतो, त्यांचा प्रभाव हा लहान मुलापासून तर मोठ्या मुलापर्यंत होत असतो. म्हणून हा वाद जो आहे किंवा कलह विवाद तुमच्या घरात न व्हावा यासाठी हा प्रभावी उपाय म्हटला जातो. तर आपल्या घरामध्ये गणपतीचं आगमन झालेलं असेल किंवा नसेल तरी हा उपाय जो आहे हा तुम्ही करू शकता. तर या राहिलेले पाच ते सात दिवस गणपतीचे अथर्वशीर्षाचे पठण, स्तोत्र, मंत्र, सेवा नक्की घरामध्ये अखंड चालू ठेवावी. यामुळे मनात नकारात्मकता जास्त वाढलेली आहे, मनात वाईट गोष्टी निर्माण होत असेल तर हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. तर आपल्या घरातील सर्व त्रास दुःख दूर व्हावे व सर्वांच्या घरात जसं सकारात्मक लहरी आहेत तसेच आपल्या घरामध्ये राहाव्यात, टिकून राहाव्यात, त्याकरिता गणपती बाप्पाला आपल्याला प्रसन्न करणं खूप गरजेचं आहे. सर्वांना हवा हवासा वाटणारा, लहान मुलांच्या चेहऱ्यावर आनंद आणून देणारा, घरातील संपूर्ण दारिद्र्य कमी करून देणारा आणि घरात लक्ष्मी आणून देणारा व मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ करून देणारा गणपती बाप्पाला म्हटलं जातं. तर हा उपाय आपल्याला अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. तर पहा, जर तुमच्या घरात मासिक पाळी असेल किंवा कोणाला सुतक पडलेलं असेल तर हा उपाय तुम्ही करू शकत नाही. म्हणून हा उपाय लहान असो वा मोठे, घरातील सर्वांनीच हा उपाय करावा. हा उपाय केल्याने वर्षानुवर्ष आपल्या घरातील संकट व कर्ज असेल, कर्जाचा डोंगर पडलेला असेल तो कमी होत असतो. तर पहा, मसूर डाळ ही मंगळाच्या संबंधित आहे. मंगळ देवाचा कारक म्हटला गेलेला आहे, जे गणपती बाप्पाच्या चरणी व चरणाजवळ अर्पण केल्याने तर मसूर डाळ ही मंगल ग्रहाचे कारक म्हटले जाते. या मंगळ ग्रहाचे स्वामी गणपती बाप्पाला म्हटले जाते. म्हणून हा जर मसूर डाळीचा उपाय तुम्ही केला तर कर्जाचा डोंगर हा कमी होईल, सर्व समस्या ह्या लवकरात लवकर दूर होतील. तर हा उपाय ज्या दिवशी तुम्हाला करायचा आहे तर त्या दिवशी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, गोमूत्र आणि चिमूटभर हळद आणि मीठ टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहे. हा उपाय सर्वांनी, घरातील सदस्यांनी, सुहासिनींनी किंवा घरातील जी लक्ष्मी आहे त्यांनी करावा. सर्वांनी मिळून हा उपाय करावा. यामुळे लक्ष्मी घरात येते. त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे किंवा तुम्ही सकाळी केला तरीही चालेल. सर्वात प्रथम आपल्याला आपल्या देवघरासमोर दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, आसन घ्यायचं आहे आणि त्यानंतर अगरबत्ती आणि दिवा हे जे सर्व साहित्य आहे एका ताटामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या ताटामध्ये थोडंसं लाल कुंकू भिजवायचं आहे आणि त्यामध्ये अखंड तांदूळ आपल्याला टाकायचे आहे. चिमूटभर टाकू शकता किंवा अकरा तांदूळ इथे टाकू शकता. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एका ताटामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हे लाल कुंकू जे भिजवलेलं आहे तर त्या साहाय्याने आपल्याला या ताटामध्ये त्रिकोण काढायचा आहे. त्यानंतर वाटीभर आपल्याला मसूर डाळ घ्यायची आहे आणि त्या त्रिकोणात संपूर्ण मसूर डाळ भरायची आहे. त्रिकोणाच्या बाहेर चुकूनही येऊ द्यायची नाही. हा त्रिकोण पूर्ण भरायचा आहे आणि त्यानंतर मसूर डाळीवर एक गुळाचा खडा किंवा मोदक ठेवावे आणि त्या डाळीची पंचोपचारे हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. गणपतीला लाल चंदन, हळदी कुंकाचा टिळा जो आपण कुंकू भिजवलेला आहे आणि त्यामध्ये अखंड तांदूळ टाकलेले आहे त्याचा टिळा आपल्याला गणपती बाप्पाला लावायचा आहे. एकवीस दुर्वा, एकवीस मोदक व जास्वंदाच्या फुलाचा हार अर्पण करायचा आहे. आपल्या देवघरातील गणपतीजवळ हा उपाय करायचा आहे किंवा तुमच्या घरात जर गणपती असेल, बसवलेला असेल तर तिथे हा उपाय तुम्ही करू शकता. नंतर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे, ओम गण गणपती नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा एक जपमाळ करायची आहे. त्यानंतर संकटनाशन या स्तोत्राचं एक वेळा पठण करायचं आहे व धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आहे की घरातील संपूर्ण दारिद्र्य, दुःख, त्रास कमी व्हावे, घराची मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती व्हावी, घरात अलक्ष्मी आहे ती निघून आपल्या घरामध्ये लक्ष्मी वास करावी, अखंड वास करावी, जीवनातील सर्व शत्रूचा नाश व्हावा व सर्व इच्छा आकांक्षा ह्या लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या.
व मुलाला सरकारी नोकरी असेल किंवा आपला मुलगा बाहेरगावी गेलेला असेल तर त्याला नजर दृष्ट ही लागू नका देऊ. त्यांच्या अभ्यासामध्ये भरभरून यश मिळण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. तर हा अनंत चतुर्दशीपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. तर हा उपाय करत असताना तुम्ही संध्याकाळी उपाय केलेला असेल किंवा सकाळी केलेला असेल तर ही जी डाळ आहे ही सकाळपर्यंत अशीच ठेवायची आहे. त्यानंतर ही जी डाळ आहे तर या डाळीचा तुम्ही भाजी बनवू शकता किंवा ही जी डाळ आहे ती कोणाला तुम्हाला चिमण्याला किंवा पक्ष्यांना किंवा एखाद्या झाडाखाली तुम्ही अर्पण करू शकता. ही अर्पण केल्याने किंवा एखाद्या चिमण्याला किंवा पक्ष्याला खाऊ घातल्याने आपल्या जीवनातील जेवढे शत्रू त्रास आहे, नकारात्मकता आहे ती दूर होते आणि प्रत्येक कामात यश मिळत असते. म्हणून हा उपाय करून पहा. सर्व संकटाचा नाश होऊन गणपती बाप्पाचा आशीर्वाद वर्षानुवर्ष आपल्याला लाभत असतो. म्हणून हा उपाय दर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी नक्की करावा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.